नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे कांदा भजी. त्यासाठी कांदा घेतलेला आहे कापून, हे बघा. तो आता मी पातेल्यात टाकत आहे. थोडीशी हळद घालायची आहे. मिरची पावडर घालायची, थोडीशी घालायची आणि गव्हाचं पीठ असे 2 चमचे घालायचे आहेत. गव्हाचं पीठ घातल्यामुळं भाजी एकदम छान कुरकुरीत असे होतात. आणि बेसन पीठ आता घालायचं आहे. 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आणि हे आता सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, पाणी लागलंच तर थोडंसं घालायचं आहे, कारण कांदा आणि मीठ असल्यामुळं ह्याला पाणी सुटणार आहे, त्याच्यामुळं एकदम थोडंसं पाणी आपण त्याच्यात वापरणार आहोत. एकदम घट्ट असंच हे मिश्रण करून घ्यायचं आहे. एकदम नकळत पाणी ओतायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता 2 ते 3-4 मिनटं हे आपण असंच ठेवणार आहे झाकून आणि नंतर तळण्यासाठी घ्यायचं आहे.
हे बघा, आता आपण तेलात तळून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. बारीक गॅसवरतीच घ्यायचं आहे आधी तळून आणि नंतर मग गॅस मोठा करायचा आहे. हे बघा, आता गॅस मोठा करायचा आहे. आता मोठ्या गॅसवरती छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे छान लाल भाजून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत लागतात. अशाच प्रकारे आपण ही सर्व भजी करून घ्यायचे आहेत. हे बघा, कांदा भजी तयार झालेले आहेत, एकदम क्रंची आणि टेस्टी. आता तुम्ही पण नक्की बनवा. Thank you, धन्यवाद.